Welcome to Payal's Amazing Vlog या चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे.
रात्रीच्या जेवणासाठी जर काही शोधत असाल, अगदी दहा मिनिटात बनणारी आजची रेसिपी ही तुमच्यासाठीच आहे. बघा कसा मोकळा मोकळा आलू पुलाव झालेला आहे. रेसिपी अगदी साधी सोपी आहे आणि अगदी कमी वेळात बनणारी आहे.
दोन ग्लास पाणी घ्यायचं. या पाण्यातच अख्खी लसूण, कांदा कांदा उभा कापून घेतलेला आहे, तीन चार लवंगा, सात आठ काळी मिरी, एक मोठी वेलची, दालचिनीचा तुकडा, तीन हिरवी वेलची, दोन चमचे धने, एक चमचा जिरं आणि एक चमचा बडीसोप. ही सर्व सामग्री आपल्याला ह्या पाण्यातच टाकून घ्यायची. आता ही सर्व सामग्री आपण पाण्यात टाकून घेतलेली, ही उकळी काढण्यासाठी आपण ह्याच्यावर गॅसवर ठेवून घेतलेली आहे. तोपर्यंत आहे ना आपण एक हिरवं वाटण वाटून घेणार आहोत. दोन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, अशा तोडून घेतलेल्या आहेत. थोडीशी कोथिंबीर, आलं आणि सात आठ लसणाच्या पाकळ्या आहेत. हेच आपण एक हिरवं वाटण करून घेणार आहोत. असं आपण हे जाडं भरडं हिरवं वाटण वाटून घेतलेलं आहे. दोन ग्लास पाणी ठेवलेलं ना उकळायला, इथे एक ग्लास बासमती तांदूळ घेतलेला आहे. हा धुवून ह्याला पाण्यात भिजत घालत ठेवणार आहोत. असे तांदूळ धुवून आपण भिजत घातलेले आहेत. तोपर्यंत आपलं पाणीसुद्धा उकळून होत आहे. हे बघा, अशी पाण्याला चांगली उकळी आली की त्याला मी आता बाजूच्या गॅसवर शिफ्ट करते. सुरुवातीला आपण आहे ना त्याच्यात दोन तीन चमचे तेल टाकून घेणार आहोत. आता हा उभा उभा असा का
चिरलेला कांदा आहे ना, हा टाकून घ्यायचा. <laughs>
ह्याला असं चांगलं तळून घेणार आहोत आपण.
मस्त सोनेरी रंगावर फ्राय करून घ्यायचं. असं सोनेरी रंगावर तळत आलं की ह्याला काढून घ्यायचं. तुम्ही बघू शकता ह्याच्यावर.
हा वरून जरी पांढरा दिसत असला ना तरी याची कुकिंगची प्रोसेस चालूच असते. हे बघा, तुम्ही बघू शकता कसा सोनेरी रंगावर झालेला आहे ना.
आता मस्तपैकी बटाटे टाकायचे, त्याच्यावर थोडंसं चवीनुसार मीठ टाकायचं.
असं मीठ टाकलं ना तर बटाट्यांना मीठ सगळीकडे व्यवस्थित लागतं, म्हणून मीठ तळतानाच टाकलेलं आहे. दोन मिनिटं असं त्यांना तळून घेऊया.
आता मम्मी झाकण काढत आहे. हे बघा मस्त सोनेरी रंगावर कसं परतलेलं आहे.
आता हे आपण बटाटे काढून घेणार आहोत.
आता हम्म मस्त वाटतंय ना बघा. नांग नांग. आता पहिलं मम्मी फोडणीची तयारी करत आहे, त्यासाठी चक्री फूल आणि तेजपत्ता पहिला टाकलेला आहे, नंतर काजू टाकलेले आहेत आणि नंतर मग कांदा टाकायचा मस्तपैकी. ह्याला परतून घ्यायचं बघा. नंतर मग टोमॅटो टाकायचा, त्याला पण मस्तपैकी परतून घ्यायचं. तुम्हाला मी दाखवतेच फुल प्रोसेस. तोपर्यंत तुम्ही payal's amazing vlog या चॅनलला सबस्क्राईब करा. आता हे वाटण टाकून घेत आहे मम्मी. हे वाटण लसूण मिरचीचं आहे, हे टाकून घेतलेलं आहे मम्मीने. तर ह्याला मस्तपैकी फ्राय करून घ्यायचं. सुगंध काय बघा भारी सुटलाय. आता आपण जे मगाशी पाणी उकळून घेतलेलं ते आता आपण ह्याच्यावर घ्यायचं. हा, आता आपण ह्याच्यात थोडंसं चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आणि हे जे फ्राय केलेले बटाटे होते हे टाकून घ्यायचे सगळ्यात आधी. ह्याच्यानंतर आपण जो भिजवून घेतलेला राईस होता तो टाकून घ्यायचा. हा, आता ह्याच्यावरती लिंबू पिळून टाकत आहे मम्मी, त्यामुळे मम्मीचा हात दिसत आहे. हे बघा. <laughs> तुम्हाला माझी कमेंट्री कशी वाटत आहे ते मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि तो हे जो पण बॉईल होतंय तो पण तुम्ही पायल्स अमेझिंग ब्लॉगला सबस्क्राईब करून ठेवा अशाच नवनवीन रेसिपींसाठी. आणि कधी कभी कभार मैं तो ब्लॉग भी डालती हूँ. अच्छा, आता हे जे आपण फ्राय केलेला कांदा होता आता मम्मी तो टाकणार आहे.
अर्धा कांदा मी तसा शिल्लक ठेवलेला आहे, तो नंतर सांगते कशासाठी ठेवलेला आहे तो.
हा, आता याला आपण मस्तपैकी बॉईल करून घ्यायचं, म्हणजे उकळून घ्यायचं असं. आता मम्मी झाकण लावत आहे. ह्याला किती मिनिटं उकळायचं?
तीन चार मिनटं पहिली एक उकळी काढून घेऊया.
आता ह्याच्यावर थोडासा तळलेला मगाशी मम्मीने ठेवलेला कांदा होता ना, तो टाकून घ्यायचा. ह्याला अखणी पुलाव पण असं म्हणतात, अखणी पुलाव पण म्हणतात,
कारण जो आपण धने जिरे बडीसोपचं पाणी शिजवून घेतलेलं ना, त्याचा फक्त आपण अर्क घेतलेला आहे. हे बघा, हे ना हे हे वापरायचं नाही, फक्त ह्याचं पाणी गाळून घेतलेलं आहे. गॅस बारीक करायचा आणि दहा मिनिटं बारीक गॅसवर शिजू देऊया. वरून एक चमचा साजूक तूप टाकायचं आणि गॅस बंद करून टाकायचा.
अशा प्रकारे आपला आलू पुलाव तयार झालेला आहे. मम्मीने त्याच्यावर डेकोरेशन म्हणून थोडेसे टमॅटो लावलेले आहेत, तीन तीन, थोडंसं किसलेलं खोबरं टाकलेलं आहे आणि त्याच्यावर थोडीशी कोथिंबीर टाकलेली आहे.
मैत्रिणींनो, तुम्हाला जर आजची ही रेसिपी आवडली असेल
तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.